नमस्कार मित्रांनो, Shreeraj Tech Marathi वर आपले स्वागत आहे. सर्वप्रथम वर्ड फाईल उघडा. वर्ड फाईल उघडण्यासाठी त्यावर डबल क्लिक करा. वर्ड फाईल ओपन झाल्यावर फाईल मेनूवर क्लिक करा. तुम्हाला हे मेनू विंडोच्या वरच्या डाव्या कोपऱ्यात आहे. आता एक्सपोर्ट वर क्लिक करा. तुम्हाला हे मेनूच्या डाव्या पॅनलमध्ये दिसेल. नंतर create a PDF XPS document या बटनावर क्लिक करा. आता publish as PDF or XPS dialog box दिसेल. फाईलसाठी सेव्ह करण्याचे ठिकाण निवडा आणि पब्लिश वर क्लिक करा. आता Word Document PDF फॉर्मॅटमध्ये रूपांतरित करेल. दुसरा पर्याय, सर्वप्रथम वर्ड फाईल उघडा. वर्ड फाईल ओपन झाल्यावर फाईल मेनूवर क्लिक करा. आता सेव्ह ॲज वर क्लिक करा. तुम्हाला हे मेनूच्या डाव्या पॅनलमध्ये दिसेल. नंतर ब्राउज वर क्लिक करा. आता फाईल सेव्ह करण्यासाठी लोकेशन निवडा. नंतर सेव्ह ॲज टाईप PDF निवडा आणि सेव्हवर क्लिक करा. आता Word Document PDF फॉर्मॅटमध्ये रूपांतरित करेल. जर काय समस्या असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, रिप्लाय नक्की मिळेल. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.